एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी यासाठी केलेलं आहे. पूर्वी आठ दहा दिवसापूर्वी आम्ही अतिवृष्टीनं त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असंच केलं, चांगले पंचनामे झाले आणि चांगले पैसे या जिल्ह्यात आले. आता सरसकट कर्जमाफी हा जो काही सरकारनं दिलेला मुद्दा आहे, आश्वासन आहे, ते लवकर पूर्ण व्हावं आणि मार्चच्या आत सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी या उद्देशानं आम्ही सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी बसलो.
माननीय खा माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या एक महिन्यापासून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होण्यासाठी करण्यासाठी आंदोलन चालू आहेत. माननीय काकांनी तालुक्यातील, जिल्ह्यातील प्रत्येक सर्कल ठिकाणी सर्व शासकीय अधिकारी बोलवून अवकाळीमुळे जे नुकसान झालं होतं त्याचा शंभर टक्के पंचनामा करण्यास सांगितले. त्याचाच परिणाम म्हणून तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघासाठी जवळजवळ सत्तर कोटी रुपये आले. त्यानंतर माननीय बच्चू कडू साहेब यांनी नागपूरला मोठं आंदोलन उभा केलं. राजू शेट्टी, बच्चू कडू, तुपकर साहेब या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी आज या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण माननीय काकांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांनी ठेवलेले आहे. याहून शासनाला जाग न आल्यास वेगवेगळ्या प्रकारे शासनाला जाग केले जाईल. आमचं तर म्हणणं आहे, शासनानं तीस जून जी तारीख दिलेली आहे, परंतु मार्चमध्ये बँका पैसे भरून घेत असतात, तर एकतीस मार्चच्या अगोदर सातबारा कोरा झाला पाहिजे. तर बँका अडचणी येतील, पतसंस्था अडचणी येतील, शेतकरी देखील अडचणी येतील. आणि इथून पुढे शेतकऱ्यांनी या तीस जूनच्या तारखेमुळे शेतकरी कर्ज भरणं बंद करतील, त्यामुळं सगळी यंत्रणा असेल तर सातबारा कोरा हा एकतीस मार्चच्या आत कसल्याही परिस्थितीत झाला पाहिजे, असं काकांनी व वतीने सर्व जनतेची, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.